नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय D S news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाची माहिती मी आपल्या समोर घेऊन आलोय, ती आपल्याला या ठिकाणी सांगतोय. ते म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या घडलेली आहे. अत्यंत निर्घृण आणि क्रूरपणे त्यांची हत्या झालेली आहे हे आपल्याला माहिती आहे. परंतु या घटनेसोबत आणखी दोन घटना घडलेल्या आहेत. त्या म्हणजे मस्साजोग या ठिकाणी असलेल्या पवन ऊर्जा प्रकल्पामध्ये त्या ठिकाणचे वॉचमॅन आणि काही लोकांना मारहाण झाली होती, त्याही ठिकाणची एक घटना आहे. आणि याही व्यतिरिक्त त्यापूर्वी वाल्मिक कराड यांनी पवन ऊर्जा प्रकल्पाकडे जवळपास दोन कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या विरोधात सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. तीन गुन्हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत, परंतु आज एक मोठी घडामोड घडलेली आहे आणि पुणे या ठिकाणी सीआयडीच्या कार्यालयामध्ये यामध्ये खंडणी प्रकरणाचे मुख्य आरोपी असलेले वाल्मिक कराड हे त्या ठिकाणी शरण आलेले, ही बातमी आज महत्वाची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती मी आपल्याला पूर्णपणे देणार आहे, परंतु आपली प्रतिक्रिया जी द्यायची आहे ती पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर द्या, कारण आपण अर्धवट व्हिडिओमधून आपली कॉमेंट्स करतायत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ आपला पाहण्यात येत नाही. पूर्ण माहिती जी आहे ही माहिती अत्यंत महत्वाची आहे, कारण अनेक नाटकीय घडामोडी या घडलेल्या आहेत. कारण हे प्रकरण बीडचं आहे, म्हणजे वाल्मिक कराड हे बीडचे आहेत आणि शरण मात्र ते पुण्याच्या सीआयडी कार्यालयामध्ये झालेले आहेत. मित्रांनो, हे दिवसभराच्या घडामोडीमध्ये तसं जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांचं नाव या घटनेमध्ये चर्चेत येत होतं, कारण ते खंडणी त्यांनी मागितली, हा त्यांच्यावर आरोप आहे, गुन्हा त्यांच्यावर दाखल झालेला आहे, अधिकाऱ्यांना धमकावलं असेही गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. परंतु जी हत्या करण्यात आली होती संतोष देशमुख यांची, त्याच्यामध्ये जे सात आरोपी आहेत त्यापैकी चार आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत, तीन आरोपी अद्यापही फरार आहेत. त्यांचं असं मत होतं की या आरोपींना तर ताब्यात घ्यावं, पण यांच्या पाठीमागं जे कोणी असतील त्यांना सुद्धा ताब्यात घ्यावं, कारण आपल्याला माहिती आहे की संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जी स्कॉर्पिओ वापरली होती काळ्या रंगाची, त्याच्यामध्ये सात आरोपी जे होते त्यातले चार आरोपी ताब्यात आहेत. परंतु ही स्कॉर्पिओ आता सीआयडीनं ताब्यात घेतलेली आहे, कारण ह्याचा पूर्ण तपासच सीआयडी पथकाकडे गेलेला आहे. आणि ती गाडी ज्यावेळेस ताब्यात घेतली त्यावेळेस त्या गाडीमध्ये दोन मोबाईल हे आरोपींचे त्या ठिकाणी सापडलेले आहेत. आपल्याला माहिती अशी मिळत होती की या दोन मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना ज्यावेळेस मारहाण करण्यात येत होती, हे सहा सात आरोपी त्यांना मारत होते, त्यावेळेस त्याची व्हिडिओ शूटिंग करण्यात आलेली आहे आणि ती व्हिडिओ शूटिंग या मोबाईलमध्ये आहे. अनेक व्हिडिओ त्याच्यामध्ये आहेत, त्यापैकी काही व्हिडिओ जवळपास तीन ते चार व्हिडिओ हे इतर कोणत्या तरी नेत्याला किंवा कार्यकर्त्यांना चार ठिकाणी हे चार व्हिडिओ पाठवण्यात आल्याची माहिती सुद्धा या ठिकाणी माहिती आहे. विशेष म्हणजे सोशल मीडियावर, माध्यमावर ही माहिती आलेली आहे आणि विशेष म्हणजे यामध्ये मुख्य आरोपी कोण आहे त्याला सुद्धा ताब्यात घ्यावं असं सांगत होते भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस. हे तर सातत्यानं सांगत होते की संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये जे कोणी आरोपी आहेत त्यांचा आका हे वाल्मिक कराड आहेत, परंतु या आकाचाही आका कोणीतरी आहे, त्यामुळे याचा पूर्ण शोध लागला पाहिजे. परंतु संतोष देशमुख यांची हत्या प्रकरण घडून जवळपास नऊ डिसेंबरला त्यांची हत्या झालेली आहे आणि आता जवळपास वीस बावीस दिवस उलटून गेले तरी आरोपी अटक नाहीये. अठ्ठावीस डिसेंबरला सग सगळ्या पक्षांच्या वतीनं, सगळ्या धर्मियांच्या वतीनं बीडमध्ये विराट मोर्चा झाला. त्यामध्ये लाखोच्या संख्येनं समाज बांधव एकत्रित आले होते आणि त्यांचं म्हणणं होतं की या तीनशे दोन म्हणजेच संतोष देशमुख यांच्या हत्येमधले आरोपी तात्काळ अटक करा आणि त्यासोबत खंडणी मागणी करण्याचा जो गुन्हा दाखल झालेला आहे वाल्मिक कराड यांच्यावर, त्यांना सुद्धा अटक करा, कारण या खुनाच्या प्रकरणामध्ये त्यांच्याशी संबंधित हे लोक आहेत, कारण यामध्ये जे आरोपी आले आहेत तेच खंडणीच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा आरोपी आहेत आणि त्यामुळं हे दोन्ही प्रकरणाचे आरोपी एकसारखे आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यामुळे मोर्चाचा जो काही प्रचंड दबाव हा राज्य सरकारवर पडलेला आहे. आणि त्यानंतर सीआयडीची जी काही टीम आहे, या नऊ टीम जवळपास दीडशे पोलीस कर्मचारी अधिकारी या टीममध्ये होते, जे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर वाल्मिक कराड आणि ह्या तीनशे दोन प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत तीन फरार, त्यांचाही शोध घेण्यासाठी ते महाराष्ट्रभर फिरत होते. परंतु मित्रांनो, दोन तीन दिवसापासून चर्चा सुरू होती की वाल्मिक कराड हे चोवीस तासामध्ये शरण येण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे सगळ्या माध्यमांवर ही घटना येत होती की पुण्यामध्ये वाल्मिक कराड येत्या चोवीस तासामध्ये पोलिसांना शरण येणार आहेत. आणि मित्रांनो, मग एवढी मोठी सीआयडीची टीम होती, सीआयडीकडे सगळी अधिकार दिलेले आहेत, एवढे मोठे कर्मचारी अधिकारी वाल्मिक कराड आणि त्या देशमुख हत्या प्रकरणातल्या आरोपींना शोधण्यासाठी महाराष्ट्रभर फिरत होते. मग पुण्यामध्ये वाल्मिक कराड शरण येणार आहेत हे सीआयडीला माहित नव्हतं का, किंवा याविषयी त्यांच्या मनामध्ये शंका नव्हती का? तसं जर पाहिलं तर सीआयडीचं मुख्य कार्यालय जे पुण्यामध्ये आहे आणि आरोपी पुण्यामध्येच आहे आणि तो शरण येणार आहे असं माध्यमं सांगतायत, तरी सुद्धा सीआयडींना किंवा कर्मचाऱ्यांना किंवा पोलिसांना वाल्मिक कराड पुण्यामध्ये शोधता आलेले नाही. हे खरं म्हणजे सीआयडीचं या ठिकाणी अपयश म्हणावं लागेल, पोलीस यंत्रणेचं सुद्धा या ठिकाणी अपयशच म्हणावं लागेल. तसं पाहिलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या आरोपींचे खाते बंद करायला सांगितले होते, बँक अकाउंट स्विच करायला सांगितले होते, त्यासोबत त्यांच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या सुद्धा त्या ठिकाणी जप्त करण्याचे आदेश सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला त्या ठिकाणी दिले होते. आणि त्यानुसार सगळ्या काही ज्या हालचाली सुरू झाल्या होत्या यामध्ये सीआयडीनं वाल्मिक कराड यांच्या संपर्कात असलेले किंवा संबंधात असलेले आणि संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातले जे आरोपी आहेत त्यांच्याही संपर्कात किंवा संबंधात असलेल्या जवळपास शंभर ते दीडशे लोकांची या ठिकाणी बोलावून घेऊन आपल्या कार्यालयामध्ये चौकशी केली होती. मला आपला म्हणजे एकंदरीत वाल्मिक कराड यांच्या परिवाराच्या जवळजवळ सगळ्या नातेवाईकांच्या जवळ पोलीस यंत्रणा पोहोचली होती. त्यासोबत संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातले आरोपी त्यांच्याही कुटुंबापर्यंत अनेक नातेवाईक नातेवाईकांपर्यंत सीआयडी पोहोचले होते, त्यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या आणि यामुळे एक मोठा दबाव हा वाल्मिक कराड यांच्यावरती तर होताच. आता जे तीन आरोपी फरार आहेत त्यांचं नेमकं काय झालंय किंवा ते कधी अटक होतील, कधी ताब्यात येतील, कधी शरण येतील हे आज सांगता येणार नाही. परंतु वाल्मिक कराड यांना अटक करा याविषयी जो दबाव होता तो पोलीस प्रशासनावर होता आणि त्यामुळं वाल्मिक कराड हे चोवीस तासात आता या ठिकाणी अटक होतील असं सांगितलं जात होतं. मात्र सीआयडी त्यांना अटक करू शकले नाही, पोलीस त्यांना अटक करू शकले नाही आणि अचानकपणे एकतीस डिसेंबरला सकाळी अकरा वाजता वाल्मिक कराड हे सीआयडी कार्यालयामध्ये त्या ठिकाणी शरण येणार ही माहिती पोहोचल्यानंतर अनेक माध्यमांचे टीव्ही चॅनलचे कॅमेरामन तिथं आले होते, पत्रकारही तिथं आले होते. परंतु या ठिकाणी एक नाटकीय घडामोड घडत होती, ती आपल्या माध्यमांचे प्रतिनिधी आणि डीएस न्यूजच्या प्रतिनिधींना सुद्धा आपल्याला या ठिकाणी कळवली की पुण्यामध्ये जवळपास बीड जिल्ह्यातल्या मग अनेक तालुक्यातले काही कार्यकर्ते आहेत किंवा कट्टर समर्थक वाल्मिक कराड यांचे आहेत किंवा त्यांच्या टोळीमधले म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण मोकाका हा लावण्याचा जो काही सूचना आणि आदेश हा देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला आहे, कारण यामध्ये एक नाही अनेक व्यक्ती गुन्हेगार आहेत आणि या गुन्हेगारांना सहकार्य करणारी व्यक्ती सुद्धा गुन्हेगारच असतात आणि त्यामुळे या टोळीमधले काही अनेक व्यक्ती पुण्यामध्ये त्या ठिकाणी दाखल झाले होते, काही त्यांचे चाहते दाखल झाले होते, कट्टर कार्यकर्ते दाखल झाले होते. विशेष म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील सुद्धा अनेक चाहते हे वाल्मिक कराड यांचे कार्यकर्ते हे पुण्यामध्ये दाखल झाले होते आणि हे एकत्रित आले नव्हते, तर हे टोळक्या टोळक्यानं आले होते, वेगवेगळ्या गाड्यांमधून आले होते. आपण ज्यावेळेस पुण्यामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी पुणे पासिंग किंवा अहमदनगर जिल्ह्याच्या पासिंगच्या गाड्या आपल्याला सीआयडी परिसरामध्ये, सीआयडी कार्यालयाच्या परिसरामध्ये पाहायला मिळत होत्या. एक गाडी, दोन गाडी, त्याच्यामध्ये दहा कार्यकर्ते, बारा कार्यकर्ते हे त्या ठिकाणी आलेले आपल्याला दिसत होते. परंतु नेमकं कशाला आले हे समजत नव्हतं. ज्यावेळेस आपण त्यांच्याशी माध्यमांच्या प्रतिनिधींनी चर्चा केली त्यावेळेस त्यांनी अनेकांनी सांगितलं की आम्ही सीआयडीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी भेटायला आलोत आणि आम्हाला त्यांना सांगायचंय की वाल्मिक कराड हे दोषी नाहीयेत, त्यांच्यावर राजकीयदृष्ट्या गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न होतोय, असा सुद्धा खुलासा यातल्या अनेक कार्यकर्त्यांनी माध्यमांच्या समोर केला. वास्तविक पाहता त्यांना प्रश्न विचारण्यात आला की वाल्मिक कराड हे इथे शरण येत आहेत, हे माहिती आहे म्हणून तुम्ही आलात का? तर ते म्हणले आम्हाला हे माहित नाही, हे फक्त तुमच्याकडून समजतंय असं त्यांनी सांगितलं. काही कार्यकर्ते बोलताना सांगत होते की आम्ही देहूला आलो होतो दर्शनाला, परंतु आम्हाला आता टीव्हीच्या माध्यमातून समजलं किंवा व्हिडिओ आम्ही पाहिला की वाल्मिक कराड अण्णा हे या ठिकाणी शरण येणार आहेत आणि म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत असंही सांगितलं. काहींनी सांगितलं आम्ही आळंदीला आलोय, काहींनी सांगितलं देहूला आलोय, काहींनी सांगितलं आम्ही पुण्यामध्येच होतो परंतु आम्ही टीव्हीवर ती बातमी पाहिली आणि म्हणून इथं आलोय. वास्तविक पाहता ह्या सगळ्या राजकीय घडामोडी होत्या. वाल्मिक कराड हे सीआयडी कार्यालयामध्ये शरण येणार आहेत, ते अटक करून घेणार आहेत हे ह्या कार्यकर्त्यांना अगोदरच माहिती मिळाली होती. कदाचित रात्री यांना माहिती मिळाली होती म्हणून हे दुसऱ्या दिवशी सकाळी पुण्यामध्ये त्या ठिकाणी पोहोचले होते. कारण पुणे ते बीड हे अंतर जवळपास अडीचशे ते पावणे तीनशे किलोमीटरचं आहे. अहमदनगर आणि पुणे हे जवळपास सव्वाशे किलोमीटरचं अंतर आहे. या शंभर दोनशे किलोमीटर अडीचशे किलोमीटरच्या अंतरावरून हे कार्यकर्ते सकाळी पुण्यामध्ये पोहोचले होते सीआयडी कार्यालयाच्या बाजूला. आणि याच वेळी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. मित्रांनो, खरं जर पाहिलं ना, अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं वाल्मिक कराड यांनी ही यंत्रणा राबवली. खरं जर पाहिलं तर त्यांच्या पाठीमागं कुणीतरी मोठा राजकीय वरदहस्त आहेच हे या घटनेतून पुन्हा एकदा दिसतंय. पण याही पुढे जाऊन अनेक कायदे तज्ज्ञ हे वाल्मिक कराड यांच्या संपर्कात, यांच्या सोबत आहेत, जे त्यांना सल्ला देत आहेत, त्या पद्धतीने नियोजन होतंय आणि अगदी नियोजनबद्ध पद्धतीनं वाल्मिक कराड हे सीआयडीने या ठिकाणी शरण गेलेले आहेत. कारण दोन दिवसापासून तर चर्चा होती ते शरण येणार आहेत, म्हणजे ही बातमी कुठेतरी पेरल्या गेली होती. त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नातेवाईक हे सुद्धा सांगत होते की वाल्मिक कराड आता शरण येण्याची शक्यता आहे. आणि या ठिकाणी एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला, वाल्मिक कराड हे त्या ठिकाणी बोलत होते की संतोष भाऊ देशमुख यांची जी हत्या झाली अत्यंत चुकीची झाली, त्यांच्यात जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि माझाही जर यामध्ये कुठं इन्व्हॉल्वमेंट भेटत असेल, दोष असेल तर न्यायदेवतेवर माझा विश्वास आहे, ते मला काय ती शिक्षा करायची असेल ते करेल, परंतु माझ्यावरती खंडणीचा जो काही आरोप आहे हा खोट्या पद्धतीने दाखल केलेला आहे आणि मी आता सीआयडीला शरण व्हायला जातोय असं त्यांनी सांगितलं. आणि अवघा काही पत्रकारांपर्यंतच हा व्हिडिओ पोहोचला होता, त्या पत्रकारांनी सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल करावा, अगदी पूर्ण नियोजनबद्ध काळजीपूर्वक ही सगळी प्रक्रिया या ठिकाणी घडली. म्हणजे इतकं नियोजनबद्ध हे झालं, सोशल मीडियावर फिरलं गेलं आणि अवघा तो व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतो न पोहोचतो की पंधरा मिनिटांमध्ये वाल्मिक कराड यांची गाडी थेटपणे स्पीडनं आली आणि पुण्याच्या सीआयडी कार्यालयामध्ये ती आतमध्ये घुसली. त्या ठिकाणी मीडियाचे प्रतिनिधी होते, त्यांनी अनेक प्रश्न विचारायचा प्रयत्न केला, परंतु वाल्मिक कराड यांनी कुठल्याही प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही. त्यांनी पत्रकारांना दोन्ही हात जोडले आणि ते त्या ठिकाणी कार्यालयामध्ये पोहोचले. परंतु नंतर मात्र या ठिकाणी आपण माहिती घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली आहे की या ठिकाणी वाल्मिक कराड शरण येत असताना मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा समाज बांधव त्या ठिकाणी येऊ शकतात, हल्ला करू शकतात किंवा त्यांना अडचणीत आणू शकतात, अशी जी काही भीती होती आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा काउंटर करण्यासाठी काउंटर करण्यासाठी किंवा आपल्याला साथ देण्यासाठी आपलेही सहकारी पाहिजेत अशा पद्धतीची रणनीती या ठिकाणी आखण्यात आली होती. सीआयडी कार्यालयाच्या जवळ तर वाल्मिक कराड यांचे कट्टर समर्थक तर उभा होतेच, पण पुण्याच्या काही ठिकाणी भागामध्ये सुद्धा यांना त्या ठिकाणी उभा करण्यात आले होतं, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहिती मिळते. आणि ज्यावेळेस वाल्मिक कराड सीआयडी कार्यालयामध्ये गेले, त्यांना ताब्यात घेण्यात आलं, त्यानंतर मात्र हेच जे कार्यकर्ते त्या ठिकाणी आम्हाला माहीत नाही असं म्हणत होते किंवा आम्ही देवदर्शनाला आलो असं सांगत होते, ते माध्यमांच्या समोर आले आणि मग त्यांनी वाल्मिक कराड यांची बाजू लावून धरायला सुरुवात केली की वाल्मिक कराड हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत, यामध्ये राजकारण होतंय वगैरे वगैरे, हे सगळं काही त्या ठिकाणी झालं आणि माध्यमांच्या समोर ह्या सगळ्या बाईट्स किंवा ह्या मुलाखती किंवा या प्रतिक्रिया दिवसभर राज्यभर आणि देशभर या चालल्या. मित्रांनो, या सगळ्या राजकीय घडामोडी घडत असताना आणखीन एक घडामोड या ठिकाणी महत्वाची नोंद करावी वाटते की आमदार जितेंद्र आव्हाड जे की शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, त्यांनी ट्विट केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं, वाल्मिक कराड शरण होण्याच्या अगोदर त्यांनी आज सांगितलं होतं की आज दिवसभरामध्ये वाल्मिक कराड हे पोलिसांना शरण येतील, स्पष्टपणे सांगितलं होतं, पोलिसांच्या ताब्यात जातील. आणि एवढंच नाही तर वाल्मिक कराड हे कुठेतरी गोव्याला चालले होते किंवा पुण्याच्या बाहेर कुठेतरी स्पीडनं चालले होते, मग पोलिसांनी पाठलाग केला आणि त्यांची गाडी अडवली, त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या कॉलरला धरून खेचत आणून त्यांना आम्ही अटक केलं. अशा पद्धतीच्या वल्गना करणाऱ्या काही घडामोडी माध्यमांच्या समोर येतील, परंतु यावर कोणीही विश्वास ठेवू नये, कारण वाल्मिक कराड हे थेट येतील आणि सीआयडी कार्यालयामध्ये ते सरेंडर करतील, म्हणजे ते शरण येतील असं सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी सुचवलं होतं, स्पष्टपणे सांगितलं होतं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी जर पाहिल्या तर याच्यामध्ये पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीनं हे घडलंय. आणि याच्यामध्ये आणखी एक महत्वाची गंभीरपूर्वक दखल घेण्यासारखी घटना अशी आहे की अठ्ठावीस एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड शरण आले, परंतु तीस डिसेंबरला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक बैठक घेतली. अनेक सचिव आणि मंत्री सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. याच ठिकाणी बीड जिल्ह्याचे मंत्री असलेले धनंजय मुंडे हे सुद्धा या बैठकीला होते. धनंजय मुंडे यांचा नामोल्लेख मी यासाठी आवर्जून करतो की वाल्मिक कराड हे त्यांचे अत्यंत निकटवर्तीय कट्टर आहेत आणि अत्यंत जिव्हाळ्याचे दोस्त आहेत. वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडे यांचं पानही हलत नाहीये अशी त्यांची ओळख पंकजाताई मुंडे यांनी जाहीर कार्यक्रमातून केलेली आहे. आणि धनंजय मुंडे यांनी सुद्धा सांगितलं की हो, ते माझे सहकारी आहेत, माझे मित्र आहेत, परंतु ते त्याचा आणि याचा या घटनेचा काही संबंध नाहीये असं सांगत असताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यांच्या दोघांची चर्चा सुद्धा आतमध्ये झाल्याची माहिती मिळते. दोघांमध्ये चर्चा काय झाली हे मात्र समजलं नाही, परंतु धनंजय मुंडे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तीस डिसेंबरला भेट झाली आणि एकतीस डिसेंबरला वाल्मिक कराड हे त्या ठिकाणी शरण आलेले आहेत. तसं ते एकतीस डिसेंबरलाच शरण येतील असं वाटलं होतं, परंतु एकतीस डिसेंबरला शरण आले. आणि म्हणून वर्तमानपत्रानं बीड जिल्ह्यातल्या बातमी छापली होती की वाल्मिक कराड हे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत, पोलिसांनी त्यांना अटक केल्याची माहिती आम्हाला मिळते. ह्या एकंदरीत सगळ्या घडामोडी पाहिल्या तर अनेक राजकीय घडामोडी यामध्ये घडलेल्या आहेत. तसं जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांना सीआयडीनं अटक करणं गरजेचं होतं, पोलिसांनी अटक करणं गरजेचं होतं, कारण नऊ पथक, दीडशे कर्मचारी, दीडशे पोलीस कर्मचारी हे त्यांच्या शोधासाठी राज्याने राज्याच्या बाहेर फिरतायत. ते आपण ग्रामीण भागामध्ये म्हणाय ना, काखेत कळसा आणि गावभर वळसा, म्हणजे जिथं सीआयडीचं कार्यालय आहे पुण्यामध्ये, त्याच पुणे शहरामध्ये वाल्मिक कराड हे तिथंच होते. तिथून ते माध्यमांच्या समोर जात आहेत, तिथून ते आपला व्हिडिओ त्या ठिकाणी व्हायरल करतायत आणि त्यानंतर जाऊन ते स्वतः शरण येत आहेत. परंतु सीआयडी आणि पोलीस अधिकारी कर्मचारी त्यांना अटक करू शकले नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. सीआयडीचं अपयश सुद्धा म्हणावं लागेल. परंतु हे करण्याचा प्रयत्न का झाला तर याच्या मागचं सुद्धा कायदे तज्ञांशी आपण चर्चा केल्यानंतर ते म्हणतायत की वाल्मिक कराड यांना पुढे न्यायालय प्रक्रियेत सामोरं जात असताना ते सांगतील की माझ्यावर आरोप झाला, त्यानंतर मला पोलिसांनी पकडलं नाही, मी स्वतःहून पोलिसांच्या स्वाधीन झालो असं त्यांना सांगायचंय. त्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये त्याचा त्यांना लाभ उठवायचा आहे. कदाचित त्यामुळे ही सगळी घडामोड घडली असावी. म्हणजे यामध्ये कुणीतरी कायदे तज्ञ सुद्धा आहे आणि राजकीय वरद हस्त, राजकीय मोठी व्यक्ती या सरकारमधली ही सुद्धा या घटनेच्या मागं आहे, त्यांचेही विचार आहेत आणि त्यांचंही नियोजन यामध्ये आहे असं स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतंय आणि लोकांची सुद्धा तशाच पद्धतीने चर्चा आहे. मित्रांनो, ही सगळी घडामोड घडत असताना वाल्मिक कराड हे खंडणीच्या प्रकरणातले आरोपी आहेत, ते अटक झालेले आहेत किंवा ते शरण गेलेले आहेत, ताब्यात गेलेले आहेत. परंतु संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे तीन आरोपी अद्यापही फरार आहेत त्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे प्रमुख आणि मुख्य आरोपी असल्याचं त्या ठिकाणी बोललं जात आहे. त्यांच्यासोबत आणखी एक आरोपी आहे, हे अजूनही फरार आहेत.
वाल्मीक कराड जर स्वतः शरण येऊ शकतात, कारण त्यांच्या मुसक्या आवळल्या गेलेल्या आहेत सगळ्या बाजूला, तशाच या आरोपींच्या सुद्धा बांधल्या गेलेल्या आहेत. मग हे का नाही आले? कारण या आरोपींच्या पाठीमागं वाल्मीक कराड यांचीच ताकद आहे असं जर म्हटलं जात असेल आणि वाल्मीक कराड हे जर स्वतः शरण आले असतील तर मग हे तिघे का आले नाहीयेत, हा गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आणि दुसरा भाग असा आहे की ज्या पवनचक्क्या ऊर्जा प्रकल्पावर तो वाद निर्माण झाला होता आणि त्या ठिकाणी एका दलित व्यक्तीला, वॉचमॅनला त्या ठिकाणी जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली होती. त्यानं सुद्धा एक तक्रार दिलेली आहे, त्याची ॲट्रॉसिटी ऍक्ट दाखल करण्यात आली नव्हती, ती उशिरा संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर दाखल करण्यात आलेली आहे. आणि मग त्या घटनेतले आरोपी जे आहेत ते आरोपी या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले सुद्धा आहेत आणि त्यापैकीच काही आरोपी हे वाल्मीक कराड यांच्यासोबत खंडणीच्या आरोपामध्ये सुद्धा आरोपी आहेत. त्यामुळे हे तिन्ही प्रकरणं एकंदरीत एकाच ठिकाणी म्हणजे सीआयडी कडे चौकशीसाठी आणि तपासाला आणि पुढच्या कारवाईसाठी दिलेले आहेत. आणि त्यामुळं या घटनेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. आजही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलंय, यातल्या एकाही आरोपीला आम्ही सोडणार नाही, फाशी देईपर्यंत मीही गप्प बसणार नाही, असं स्पष्ट आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी दिलेले आहे. आश्वासन म्हणण्यापेक्षा शब्द त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि सीआयडीला किंवा त्यांच्या ब्रँचला पूर्ण अधिकार आम्ही दिलेले आहेत, जे जे पुरावे सापडतील मग त्यात दोषी कुणीही असू द्या, कुठल्याही पदावरचा असू द्या, त्याला आम्ही माफ करणार नाही असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलंय. कारण संतोष देशमुख हे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख होते आणि ते भारतीय जनता पार्टीचे सरपंच सुद्धा होते, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. मित्रांनो, या ज्या काही घडामोडी आहेत, वाल्मीक कराड यांचं शरणागती म्हणजे ते शरण गेलेले आहेत आणि त्याचसोबत बीड ते पुण्यापर्यंत ज्या नाटकीय घडामोडी घडल्या, जे कार्यकर्ते पुण्यापर्यंत पोहोचले, म्हणजे एकंदरीत माहिती अशी की कार्यकर्त्यांना आणि नातेवाईकांना वाल्मीक कराड पुण्यामध्ये शरण जात आहेत हे माहीत होतंय, परंतु सीआयडी म्हणून ज्याला आपण बघितलं जातं त्यांना माहीत होत नाही, याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. एकंदरीत या परिस्थितीमध्ये सीआयडी आणि पोलीस अधिकारी किंवा काही कर्मचारी आरोपींना या ठिकाणी काही राजकीय मंडळींच्या हस्तक्षेपामुळे मदत करतायत का, अशी सुद्धा शंका सोशल मीडियाच्या माध्यमातून कार्यकर्ते उपस्थित करतायत, समाज बांधव उपस्थित करतायत. यामध्ये तथ्य किती किंवा असत्य किती हे आता काळ ठरवेल, परंतु जी घटना होती, जी महत्वाची वाटली, मी आपल्यासमोर शेअर केली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की वाल्मीक कराड यांना सीआयडीनं अटक करणं गरजेचं होतं, परंतु तसं झालेलं नाही, ते स्वतःहून शरण आलेले आहेत, यामध्ये काही मोठी नाटकीय आणि राजकीय घडामोड आहे का, तुम्हाला काय वाटतंय? आणि जर वाल्मिक कराडच अटक झाली असतील तर मग संतोष देशमुख यांच्या हत्ये प्रकरणातले तीन आरोपी अद्यापही फरार आहेत, ते अटक का झालेले नाहीत किंवा ते शरण का आलेले नाहीत, तुम्हाला काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्वाची, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते. मित्रांनो, जाता जाता विनंती करेन की डीएस news चॅनलला जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि समाज प्रबोधनासाठी जी सत्य आणि रोखठोक माहिती आपल्यापर्यंत सांगितली जाते ती जास्तीत जास्त मित्रांना या ठिकाणी शेअर करा ही विनंती करतो आणि पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.